मी अरुण घोडके. Shivchintan. शिवाजी महाराजांनी इसवी सन 1664च्या ऑगस्ट महिन्यामध्ये 50 गलबतांचा ताफा घेऊन ते बाहेर पडले. महाराजांची पहिली आरमारी मोहीम होती आणि तीही पोर्तुगीजांच्या नाकावरती टिचून बेदनूरकरांना विजापुरांच्या जबड्यातून सोडवण्यासाठी केली होती. फेब्रुवारी इसवी सन 1665च्या प्रारंभी 85 लहान व मोठी गलबते घेऊन महाराज मालवण बंदरातून बाहेर पडले. ते गोव्यावरून काही विरोध झाल्याशिवाय बार्सिलोरपर्यंत जाऊन तेथून ते बंदरचा पूर्ण बिमोड करून त्यांनी बेदनूरचा मुलूख बेचिराख करून टाकला. विजापूर पक्षाचे लखम सावंत, केशव नाईक, केशव प्रभू आदी कोकणातील देसाई गोव्यामध्ये आश्रयाला येऊन महाराजांच्या मुलखात घुसून धामधूम करीत होते. पोर्तुगीज आतून त्यांना मदत करत होता. इसवी सन 1667 नोव्हेंबरमध्ये शिवरायांनी 5000 पायदळ, 1000 घोडदळ घेऊन पोर्तुगीजांवरती चाल केली आणि बारदेशात प्रवेश मिळवला. त्यांनी 3 दिवस 16 खेडी बेचिराख केली, 1300 कैदी धरून नेले व 1.5 कोट पागोडा नेला. तेव्हा पोर्तुगीजांचे डोळे उघडले. त्यांनी पकडून नेलेले कैदी सोडवण्यासाठी तहाची बोलणी सुरू केली. त्यावेळी शिवाजी महाराजांनी बिचोली मला गोव्याजवळ होते आणि त्यांचा वकील महाराजांचा सखोपंत यास गोव्यास पाठवले व पोर्तुगीजांशी तहाची बोलणी सुरू केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.